प्रभू श्री रामचंद्र प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शनिवारी घोसला येथील गंगानगर आश्रम या ठिकाणी भव्य मिरवणूक शोभायात्रा संपन्न झाली आहे. गंगानगर घोसला आश्रम मिरवणुकीला प्रारंभ झाला. सजवलेल्या रथामध्ये श्री राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीचे परमपूज्य चिदानंदजी महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. भाविकांच्या उपस्थितीमध्ये आरती करण्यात आली. प्रभू रामचंद्र यांचा जयघोष करण्यात आला. टाळ मृदुंगाच्या गजरात चिमुकल्या वारकऱ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. मिरवणुकीमध्ये युवक, महिला, पुरुष यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. मिरवणूक गावामध्ये पोहोचल्यानंतर सुवासिनींनी औक्षण करून पूजन केलं. यावेळी ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या मिरवणुकीसाठी सोयगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनमोल केदार यांचे सहकार्य लाभले आणि शोभायात्रा उत्साहात पार पडली. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.